नमस्कार, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्राच्या खानदेशात प्रत्येक घरी ज्वारी उडीदापासून तयार होणारे कळणा हे पीठ हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवले जाते. ज्वारी उडीद हे डायबिटीस पेशंटला पण चालतात. तर हे पीठ घरी कसे बनवले जातं व त्यासाठी साहित्य किती व कसे वापरायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी एक किलो ज्वारी घेतली आहे. तर ज्वारी आपण कुठलीही घेऊ शकतो. तर एक किलो ज्वारीमध्ये पाव किलो उडीद घालायचे आहे, म्हणजेच अडीचशे ग्राम. तर इथे मी सबंध उडीद घेतले आहे. जर आपल्याकडे सबंध उडीद नसतील तर सालाची उडदाची डाळ घेतली तरी चालेल. यामधला मुख्य घटक म्हणजे मेथीदाणा. पोहे खायचे दोन चमचे आपल्याला मेथीदाणा घालायचा आहे. ज्वारी, सबंध उडीद आणि मेथीदाणा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याप्रमाणे मिक्स करून झाल्यानंतर पिठाच्या गिरणीतून दळून आणायचं आहे. तर कळणा म्हणजे ज्वारी आणि उडीद मेथीदाणा एकत्र केल्या जातात, त्याला कळण्याचं पीठ म्हणतात. मुख्याने हा जो कळणा आहे महाराष्ट्रातील खानदेशमध्ये बनवला जातो. खानदेशामध्ये याची भाकरी बनवली जाते आणि मोठ्या आवडीने खाल्ली जाते. दळताना बऱ्याच जागेवर खडे मीठ, धणे, जिरे प्रत्येकी दोन दोन चमचे घालून दळून आणतात. तर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पण करू शकतात, नाहीतर या तीन पदार्थांमुळे पण पारंपरिक कळण्याची चव येते. तर हे मी पिठाच्या गिरणीतून दळून आणलं आहे. अशा प्रकारे हे कळण्याचं पीठ तयार होतं. यावर्षी तुम्ही पण थंडीमध्ये कळण्याचं पीठ नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.